सोबतच्या युतीत 25 वर्ष सडल्याचं शिवसेनेला कळलं नसेल तर यांची भविष्याकडे पाहण्याची दृष्टी कशी असेल याचा विचार न केलेलाच बरा, अशी खोचक टीका माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. पुण्याच्या मावळ तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचार सभे कामशेतमध्ये प्रचारसभा सुरू होती आणि त्यावेळी त्यांनी ही टीका केली आहे.
आज काय पण बघतो, भाजपा बरोबर युती शिवसेना सडत आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात. 25 वर्ष सडली. अरे आंबा नासका निघाला तर लगेच आपण बाहेर टाकतो. 25 वर्ष या पट्ट्याला कळलंच नाही आपण सडतो. एवढी यांची दूरची दृष्टी. 25 वर्ष बाबा जर आपण सडतोय का बिन सडतोय हे कळत नसेल तर शिवसेनेची पण अवस्था आणि शिवसैनिकांची पण अवस्था न विचार केलेला बरा. मित्रांनो, युती तुटल्यानंतर शिवसेनेचे मंत्री, मी पेपरला वाचलं, म्हणजे बॅगा भरून तयार आहोत, आदेश आला की लगेच राजीनामा. कसल्या बॅगा भरल्यात कुणाला माहिती? कपड्याच्या बॅगा भरल्यात का आणखी कशाच्या बॅगा भरल्यात?